नमस्कार मंडळी, Kokanchi Zuluk YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येतोय, तो म्हणजे खास अशी कोकणात मिळणारी एक पावसाळ्यात उगवणारी रानभाजी. तर मित्रांनो, अशा अनेक प्रकारच्या रानभाज्या आपल्याला मिळतात. मागे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्या रानभाज्या ओळखणं किंवा त्या बनवण्याच्या पद्धती हे माहीत असणं आपल्याला गरजेचं असतं. तर आज मी तुमच्यासाठी अशी खास ही रानभाजी दाखवतोय. माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तर मंडळी, हे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, ही आहेत अळंबी, म्हणजेच आपण त्याला मशरूम पण म्हणतो. अतिशय दुर्मिळ अशी ही मिळणारी एक प्रकारची रानभाजी आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की नागपंचमीच्या आसपास थोडासा ऊन पाऊस असं वातावरण असलं की ही भाजी ठराविक ठिकाणी अतिशय अल्प प्रमाणात सापडते आणि ती बनवण्याची पण एक विशिष्ट पद्धत असते. तर आजच्या माझ्या व्हिडिओत मी तुम्हाला ही रानभाजी कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर आता मी हे एक मशरूम घेतला आहे आणि त्या मशरूमच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आम्ही देठापासून वेगळ्या करणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तर आम्ही त्याच्या पाकळ्या ह्या देठापासून वेगळ्या केलेल्या आहेत आणि त्या आता पाकळ्या कशा नीट करायच्या याची पण मी तुम्हाला माहिती देतोय. तर तुम्ही पाहू शकताय त्या पाकळ्यांचा जो वरचा भाग आहे तो आम्ही हळूवारपणे काढलेला आहे आणि त्या पाकळीच्या छोट्या छोट्या अशा आम्ही पाकळ्या करत आहोत. तर मंडळी, याच्या मागचं एक विशेष कारण आहे. तुम्ही ज्यावेळी मशरूम घेताय तेव्हा ते फुललेलं असतं तर त्याच्या छोट्या पाकळ्या करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याला जर समजा आतमधून कीड असेल किंवा जे आपण अळी म्हणतो त्या जर आतमध्ये असतील तर आपल्याला पटकन लक्षात येतात की ते मशरूम खराब आहे. तर आम्ही त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत आणि जी देठ शिल्लक राहिलेत ते पण आम्ही व्यवस्थितरित्या साफ करणार आहोत. तर हे जे देठ आहेत ते आम्ही साफ करण्यासाठी एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि ते आम्ही साफ करत आहोत. तर तुम्ही पाहू शकताय, देठ हा साफ करून झाल्यानंतर त्याचा जो आतला भाग असतो तो पण आपण उघडून बघावा लागतो, कारण कसं आहे, शेवटी ही भाजी जमिनीतून उगवते आणि ती फुलून गेल्यावर त्याच्यात अळी होण्याची शक्यता असते. तर तो देठ आपण पूर्णपणे असा उघडून पाहिला की आतमध्ये पांढरा शुभ्र असतो, मग तो चांगला आहे असं समजायचं. तर आमची ही सोलून झालेली भाजी आम्ही एक दहा पंधरा मिनिटासाठी मिठाच्या पाण्यात टाकली होती. ती आता आम्ही पूर्णपणे त्याच्यातनं पाणी गाळून घेत आहोत आणि ती तयार करण्यासाठी योग्य झालेली आहेत. तर सर्वप्रथम आम्ही एका कढईत तेल गरम करून घेऊन त्यात बारीक चिरलेला कांदा टाकला आहे आणि या कांद्यामध्ये थोडीशी आला लसूणची पेस्ट आम्ही टाकलेली आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित असं कांदा थोडासा लाल होईपर्यंत आम्ही भाजून घेणार आहोत. तर कांदा आमचा व्यवस्थित भाजलेला आहे, त्याला थोडासा तांबूस कलर आलेला आहे आणि आम्ही यात थोडासा आता बारीक चिरलेला टोमॅटो त्याच्यात टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय, आम्ही त्याच्यात थोडासा चिरलेला टोमॅटो टाकून पुन्हा ते मिश्रण आम्ही परतून घेणार आहोत.
तर आमचा टोमॅटो पण इथे व्यवस्थित भाजलेला आहे. आता यात आम्ही थोडीशी हळद टाकून घेतोय. पाहू शकताय, अतिशय सुंदर असा हा त्याला हळद टाकल्यामुळे कलर आलेला आहे. तर त्यात थोडी आपल्या चवीपुरतं तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. त्याच्यात तुम्ही थोडासा गरम मसाला पण टाकून घेऊ शकताय आणि चवीपुरतं त्याच्यात तुम्ही मीठ टाकून पुन्हा हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्यात थोडी आम्ही धना पावडर पण ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे सुंदर असा हा अळंब्यांच्या भाजीला कलर येणार आहे. तर आम्ही चवीपुरतं त्याच्यात मीठ पण टाकलेलं आहे.
मसाला कमी पडला का? गरम मसाला टाकली नाही. समोरचा गरम मसाला टाकली नाही.
तर तुम्ही पाहू शकताय, अतिशय सुंदर असा हा आमच्या मसाल्याला आता कलर आलेला आहे आणि मगाशी आम्ही साफ करून ठेवलेली अळंबी त्याच्यात टाकत आहोत. तर तुम्ही पण अशा प्रकारे अळंब्यांची भाजी नक्की बनवा आणि आम्हाला आमच्या व्हिडिओतनं कमेंट्स करून तुम्ही नक्की कळवा. तर अतिशय सुंदर अशा प्रकारे अळंब्यांनासुद्धा हा कलर आलेला आहे.
तर आम्ही त्याच्यात थोडीशी कोकम ॲड केलेली आहेत. कोकम ॲड केल्याने अतिशय सुंदर असा हा फ्लेवर भाजीला येतो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.